Jintur तालुक्यातील पाचलेगाव परिसरामध्ये महावितरणाच्या लोंबकळलेल्या तारा तुटून महिलेच्या अंगावर पडल्याची घटना घडली असून या घटनेमध्ये ज्योती रणखांब या बत्तीस वर्षीय महिला गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोरे, डॉक्टर शेख हे त्यांच्यावर उपचार करत असून महावितरणाच्या ढिसाळ कारभाराचा नमुना पुन्हा एकदा समोर आला आहे. या अगोदर अशाच प्रकारे विद्युत तार तुटून पडल्याने परिसरामध्ये एक वराह देखील मृत्युमुखी पडला होता. त्यानंतर प्रशासनाला विद्युत तारा दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु त्याकडे लक्ष न दिल्यामुळे आजचा हा अपघात झाला आहे.
शांता लिंबाजी चौरे.
हा, काय झालं?
शेतात चालली होती सर ते.
हा.
तर शेतात जाता जाताच वरतून तार पडला.
हा.
इथे Jinturच्या रुग्णालयामध्ये आणले. डॉक्टरने उपचार चालू केले. चांगलं करून द्यायचं सांगा.
काय?
तार तार हा खाली लोंब काढते तर सगळ्या गावातच आहे सर तसं. जोडून द्या मनाचं, चांगले व्यवस्थित करून गेलाय. सांगा एकदा दुरुस्त करून द्या चांगले म्हणून.
गोपाळ कचोरणकर, पाचलेगाव.
कुठं राहता? हं. काय झालं?
तार तुटला, अंगावर पडला डायरेक्ट.
कोणा कोणाच्या?
हा, घरच्याच्या, पत्नीच्या अंगावर.
अच्छा. अच्छा.
हा.
कुठं पडला ते म्हणजे नेमकं?
अं, घराच्या समोर आमच्या.
समोर.
हा.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर काय नाही, उपचार केला डॉक्टरनं.
उपचार सुरू आहे.
हा.
अच्छा.
कधी तुटत राहते ते, मागे तुटली तेव्हा डुक्कर मेली.
माझं नाव लिंबाजी वामनराव चौरे, जामखुर्द.
कुठं राहता? हां, काय झालं तर?
काय ना, आमची बहीण सकाळी सकाळी शेतात कामाला जावलं रोजानं, त्या घरासमोरून ते तारे गेलेले आहेत, ते अंगावरच पडला तार अचानक तुटून.
हं. हां. अच्छा.
तर बार बार ते तार तार तुटतात, अंगावरच पडतात, ते मागं डुकर मेलं त्या ताराने.
अच्छा.
असं झालं. मला वाटतं ते प्रशासनाला मग कल्पना पण दिली ती, तर त्यांनी काय दखलच नाही घेतलेली त्याच्यात.
अच्छा.
पण असं होऊ नये मग आम्हाला असं वाटतंय बार बार.
अच्छा.
चांगलं झालं सुदैवाने तिला काय झालं चांगली गोष्ट.
प्रशासनाला काय सांगाल?
आता काय आर्थिक मदत द्या मला प्रशासनाला.
अं, गजानन ढवळे. आता सकाळी फोन आला होता प्राथमिक अंदाज समजा की बुवा आता एल टी तार तुटला होता म्हणून. हा, त्या तार तुटल्यामुळे असं लेडीजच्या अंगावर पडला समजा, म्हणजे अंगावर पाणी काही जाणवलं, तारा खोलून अचानक तार तुटला आणि अंगावर पडला होता. मी आता नवीनच आहे त्या गावाला, मला काय माहित नाही जास्त.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Jintur.